श्रीराम समर्थ. श्री गुरुदेव रानडे यांचे डिव्हाइन थॉट्स, एकोणतीस डिसेंबर. एकदा देवाचे दर्शन घडले की भवबंधनाचे कारण जे सूक्ष्म शरीर ते एकही घाव न घालता नाहीसे होते. दैवी प्रकाशाने त्याच्या सर्व वासना नाहीशा होतात. वासना नष्ट झाल्या की शंका व कर्तव्ये नाहीशी होतात. सूर्यप्रकाशापुढे अंधार टिकत नाही. त्याप्रमाणे त्रिगुण सर्व परिणामांसह, अविद्या अज्ञानासह, जीव शिवासह, अहंकार जड चैतन्याच्या बंधनासह नाहीशी होतात. अहम ब्रह्मास्मी याचा सतत घोषही ऐकू येत नाही. जन्ममरणाची सर्व भीती नष्ट होते. जग नाही, फक्त देव आहे ही स्थिती प्राप्त होते. देवाची सतत प्रार्थना केल्याने भक्तास ही स्थिती लाभते. श्रीराम जय राम जय जय राम.